नमस्कार. आपलं मन आणि आपले विचार हेच आपल्या आयुष्याचं खरं सामर्थ्य आहेत. जसे आपण विचार करतो तसंच आपलं जीवन घडतं. आज आपण काही सकारात्मक वाक्ये म्हणजेच Possitive Afrmation ऐकणार आहोत. ही वाक्य दररोज मनात उच्चारली तर आपला आत्मविश्वास वाढतो, मन शांत राहतं आणि आयुष्य अधिक सुंदर होतं. चला, आता सुरुवात करूया या सकारात्मक प्रवासाची.
मी आनंदी आहे आणि माझं जीवन सुंदर आहे. माझ्याकडे जे आहे त्याबद्दल मी कृतज्ञ आहे. प्रत्येक दिवस मला नवी संधी देतो. मी आत्मविश्वासाने पुढे जातो. माझं मन शांत, स्थिर आणि मजबूत आहे.
मी स्वतःवर विश्वास ठेवतो. माझी स्वप्न पूर्ण करण्याची ताकद माझ्यात आहे. मी योग्य निर्णय घेऊ शकतो. मी प्रेम, आनंद आणि यश आकर्षित करतो. माझं भविष्य उज्ज्वल आहे. मी आव्हानांना संधींमध्ये बदलतो. मी निरोगी आणि तंदुरुस्त आहे.
माझे विचार नेहमी सकारात्मक आहेत. चौदा. मी माझ्या ध्येयाच्या जवळ दररोज पोहोचतो. पंधरा. मी स्वतःवर आणि माझ्या क्षमतेवर विश्वास ठेवतो. सोळा. मी माझ्या चुका शिकण्यासाठी वापरतो. सतरा. माझं जीवन प्रेमाने भरलेलं आहे. अठरा. मी यशस्वी होण्यासाठी पात्र आहे. एकोणीस. माझ्या सभोवतालचे लोक मला प्रेरणा देतात. वीस. मी जगात चांगुलपणा पाहतो. एकवीस. माझी ऊर्जा नेहमी ताजी आणि निर्मळ आहे.
मी धैर्यवान आहे आणि कठीण प्रसंगांना सामोरा जातो. मी स्वतःसाठी योग्य निर्णय घेतो. माझ्या आयुष्यात आनंद सतत वाढत आहे. मी समृद्धी आकर्षित करतो. माझ्या आजूबाजूला शांतता आहे. माझं हसू माझी ताकद आहे. मी सर्जनशील आहे आणि नवनवीन कल्पना माझ्याकडे येतात. मी आत्मविश्वासाने लोकांसमोर बोलतो. माझं मन आणि शरीर निरोगी आहे.
हे सकारात्मक विचार आपल्या मनाला नवी ऊर्जा देतात. दररोज सकाळी ही अफर्मेशन्स मनात म्हणा आणि बघा तुमचं जीवन किती सुंदर बदलतंय. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण तुम्ही जे स्वप्न बघता ते पूर्ण करण्याची ताकद तुमच्यात आहे. धन्यवाद. आपलं जीवन आनंदी, निरोगी आणि यशस्वी होवो हीच शुभेच्छा.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा.